घर बघा किती भारी मांजर कुत्रा
कसला आहे घर का होईना आम्हाला असलं बांधलं घर. बघा ही शेळी माझ्या टोपड्यातच पाय द्यायला लागली. अगं बाय, असं उभं राहा. किती पळवायला आमचा ड्रायव्हर अण्णा. पळवा पळवा पळवा. काय भारी आहे का? लय मस्त आहे. लागले कालवण सांडायला. अगं माय गं, एवढ्याने आदळायलेत काय माय. काय नाही, आता फडामध्ये गडी गेलंय बोलत येत. आता नीट चाकावर बस. आदळायला लागलंय लय.
आणि आमच्या मालक काय बघायचं कामच नाही, नुसतं पळवायला लागले ट्रॅक्टर. दाखवायला. काय पुढे दादा, पुढे मागचा मागचाच कॅमेरा होत आहे. काय करतो?
कसं काय होतं की तसं?
काय आहे की माय.
हा? काय नाही, अगं नाहीच ना मरत. कितीच भ्या लागली ही शेळी. या मित्रांनो हरभरा खायला.
बघा आमच्या मालक ट्रॅक्टर पळवायला लागले तिकडे बायांना भाज्या सांडायला लागले. पळवायला तिकडे बायांना किती अडथळे घालायला लागले. लय उशीर झालाय म्हणून तिकडे ट्रॅक्टर पळवायला लागले. अहो मालक, दमानी चालवा ट्रॅक्टर, दमानी.
त्या परी
दमानी चालवा ट्रॅक्टर, दमानी.
कशी आहे ऊसतोडीवाल्याची जिंदगी? जा थोडा, जा थोडा, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
नाही ह्या फडातून दुसऱ्या फडात जायला पाहिजे मग जमलं.
हा.
राजवीच्या नावाने.
बाई, काल इथं पाणी चालू होतं बाई, आज नाही चालू. अगं माय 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 माय, मुतला बघ या बकरं काय. बघ या ग.
अलीकडे घेत नाही.
पाणी इथं वरती पडते पाणी. हाय चालू. इथं वरती पडते जाळी आहे बाई. बाई, थांब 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 होतं बाई पाणी आपण.
काल रात्री आम्ही करते आंघोळ मळ निघला असेल बाबा आंघोळ घातल्यावर. मम्मी मामी आणून घातलं पाणी म्हणलं कसं काय म्हणजे घातलंय घास काय.
गेलते पाणी भरायला तिथं, पण पाणीच यायना गेलं या. 11 वाजले तरी पण पाणी यायना गेलंय. त्याच्यामुळे म्हणलं आता चला जाऊन बसते. लेकरांनी माझ्या टमाटे आणलेत खायला.
हाय मित्र आहे बघ, मला इकडं अडचण बोलताय ते. चला यार, व्हिडिओ काढली. अशा बघायलाच माझ्याकडे बघा. चला.
चला.
आणि टमाटे कुठून घेतले?
माझ्या लेकाने आणलेत की बाई खायला. मी कमून देऊ तुला?
मी का मागितलं, कुठून आणले ते विचार.
तू मागाच्या आधी मी म्हणते की.
मग द्या आता एक.
कमून देऊ मी तुला?
एक द्या.
बाई, आमच्या तिघाला तीन आहेत, सोन्याला, मला आणि प्रेमला.
काय तुम्हाला असते तुमच्या हिस्सा तुम्हाला द्या.
नाही.
खाल्लं म्हणायचं
नाही बाई, मला खायचंय की.
नाही नगर खायचं.
मी भाजीत सुद्धा टाकलं नाही आज टमाटर.
आणि घरून आणले?
नाही.
मग इथं एवढा मोठा बाग आहे.
इथं बागात मग जाऊन आणखी बागातून तू तोडून तुला जितके खायचे तितके. बघा, मला मागायला लागली लगेच टमाटर. जाऊन तिथं बाग आहे, जाऊन तोडावा.
तुम्हाला दाखविले मी मागितल्यास मागितल्यास एका शब्दात त्या देतात का म्हणून बघा.
बागादाराचा.
असं असतं व्हिडिओ काढायला लांड लटकं तरी मन ठेवायचं का नाही द्या म्हणून.
कमून ठेवू बाई मन म्हणजे तो घेतल्यावर.
तरी पण तुला मी नाही ना खात आज. नाही खायचं मला आंबट चिंबट.
का म्हण?
डोकं दुखायले म्हणून.
मी आता आज माहिती का ब्रेड खाल्लाय, चहा पेले आज. आज तर माझी मजाच आहे.
मजाच आहे. आज पाचाला झोपायचे तीन मोळ्या बांधून.
झोपायचं त्याला काय, त्याला काय, झोपायचं.
मुकदम आर मुकदम आताच म्हणतात काय करायला तिकडं बसलात म्हणलं तरी पण म्हणते कमून बसलात, चला की पाणी घेऊन.
आडवं बोलल्यात त्या मुकदमाला आडवं बोलतात बघा. असं ऐका कोणी आडवं बोलणार?
मुकदम लय आडव्या शिरायलेत आमच्या संग म्हणून आम्ही बी त्यांना आडव्या शिरला. कळाय पाहिजे एवढी टोळी माणसं थांबलेत म्हणजे कशामुळे थांबले.
बाई, माझं लेक तर आकुडका शर्ट घालून आलाय. माझं लेक तर आकुडका शर्ट घालून आलाय. तोडाय ऊस कापतेत हात आता. आरुषा बाई काय करायला आता?
यायच्यात पळत.
मय मान मया मया मया. बघा मित्रांनो, आकडल्या माय भवाया लगेच वरीच होत्या आता भवाया.
मम्मी.
बघायचंच काम नाही, अशाच भय होत्यात लगेच.
पाणी आणाय गेलते की मी? पाणी आणाय. हं. पाणी तर नाही तिथं चालू.
कुत्र बसले टोपल्याला राखत. किती वारं सुटायले बाई.
मम्मी तर काय भेटते?
बरं बांधलं रे तुम्हाला, बरं बांधलंय. भाकरी सध्या खाऊ देत नाही तर. कुणी आणली तुला स्प्राईट? ते काय तसलं ते काय प्यायलास रे ते? सोन्या, सोन्या, काय प्यायलास ते? औषध? सकाळचं औषध आहे ते. सकाळचं औषध आहे जणू त्याचं ते. रोज आम्ही आणत असत कोप्यावरून पाणी, पण पाणीच नव्हतं कोप्यावर, काय करावा?
एक पाच
ते बसले तिकडं, आम्ही बसले इथं, ती दिदी बसली तिकडं. सगळं पांगून पांगून माणसं बसलेत आज. आज माणसं कोणी कुठं, कोणी कुठं, कोणी कुठं. आया, वारं लय सुटलंय आज, वार लय सुटलंय वारा. पटा पडतोय की रे, कटाळा आलाय कामाचा. कसं बसलंय कुत्र, तिथलंच कुत्र आहे पण राखण आहे आम्हाला. आम्हाला राखण बसलंय कुत्र. पिल्लू द्यायला लागली आहे. मान टाक टाकू द्यायला लागली आहे. आमच्या फटात आल्या तर मेंढ्या. चला जातात आता बांधायला, भरायला लावलंय, बांधायला लावलंय, बांधायला लागलात. <laughs> मी तर काय अजून बांधायला फिंदायला काय नाही गेले. भाकर फिकर खाल्ली आता. चला म्हणलं आता जावा. बाया गेल्यात बांधायला. हे पण फट तोडायला चालू आहे आता सध्या. रात्री आम्ही इथंच भरलंय.
माझं शर्ट आहे छकडीला बांधले. कुठं पळायला आणच का आरुषा? पळ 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 पळ. बघा आमचा पिल्ल्या का टमाटे खायला आहे. पिला थोडं टमाटे खायला. बागादाराने कसे तोडले टमाटे. बया म्हणलं खाली काहीतरी आतरलंय काय की, पण काय सध्या आतरलं नाही खाली. तसे टाकले तर टमाटे खाली भुईला. आम्ही हुडकाय गेल्यावर आम्हाला सापडत नाही तर, पण असं कसं ढीक टाकलाय उगं. किती भारी टमाटे आहेत. तोडायला चालूच आहेत अजून, तोडायला लागलेत. साऱ्या बायाच्या मोळ्या बांधून. बाई आमची पात कुठं आहे का दिद्या? दिद्या पात कुठं आहे आमची? तिकडं आहे, इकडली पात कुठं आहे आमची?
नाही
हम्म
हुंडाची वाली कोणाची?
कोणची काय किती आहे? ए पाय देऊ नाही ना तसा.